Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण शारदीय नवरात्री 9 दिवसाचे 9 विविध दुर्गा माताचे भोग, मिळेल जीवनामध्ये सुखसमृद्धी, ते कसे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. शारदीय नवरात्री माता दुर्गाला समर्पित आहे. असे म्हणतात की ह्या 9 दिवसामध्ये दुर्गा माताला 9 विविध भोग दाखवल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. नवरात्रीमध्ये प्रत्येक दिवशी देवीच्या प्रत्येक रूपाला तिचा प्रिय भोग दाखवल्यास माता प्रसन्न होऊन सर्व मनोकामना पूर्ण करेल. शारदीय नवरात्री 9 दिवसाचे 9 वेगवेगळे भोग कोणते आहे ते आता आपण बघूया. पहिला दिवस माता शैलपुत्री. ह्या दिवशी दुर्गा माताचे पहिले रूप माता शैलपुत्रीची पूजा करतात. तिला गाईच्या तुपाचा भोग दाखवणे शुभ मानले जाते, त्यामुळे रोग व कष्ट दूर होतील. दुसरा दिवस माता ब्रह्मचारिणी. माता ब्रह्मचारिणीला खडीसाखरेचा भोग दाखवल्यास सुख समृद्धी येते. तिसरा दिवस माता चंद्रघंटा. माता चंद्रघंटाला खीरचा भोग दाखवल्यास मानसिक शांती मिळेल व जीवनातील सर्व दुःख दूर होतील. चौथा दिवस माता कुष्मांडा. माता कुष्मांडाला मालपुवा खूप प्रिय आहे, त्यामुळे मालपुवाचा भोग दाखवल्यास देवी माता प्रसन्न होऊन जीवनामध्ये सुख येईल व दुःख दूर करेल. पाचवा दिवस माता स्कंदमाता. माता स्कंदमाताला केळ्याचा भोग दाखवल्यास आपली तब्येत चांगली राहून जीवनामध्ये सकारात्मक ऊर्जा येते. सहावा दिवस माता कात्यायनी. माता कात्यायनीला मधाचा भोग दाखवतात, त्यामुळे साधकाची आकर्षण शक्ती वाढून नातेसंबंधामध्ये सुधारणा येते. सातवा दिवस माता कालरात्री. ह्या दिवशी माता कालरात्रीची पूजा केली जाते. त्यांना गुळाचा किंवा गुळापासून बनवलेल्या पदार्थाचा भोग दाखवा, त्यामुळे नकारात्मक शक्ती दूर होऊन भयपासून मुक्ती मिळेल. आठवा दिवस माता महागौरी. माता महागौरीला नारळाचा भोग दाखवणे शुभ मानले जाते, त्यामुळे आपल्या मुलांमधील संबंधित समस्या दूर होतील. नववा दिवस माता सिद्धिदात्री. नववा दिवस म्हणजे शारदीय नवरात्रीचा शेवटचा दिवस. या दिवशी माता सिद्धिदात्रीची पूजा करून तिळाचा किंवा तिळाच्या पदार्थांचा भोग दाखवल्यास अचानक येणारी संकटे दूर होऊन आपल्याला सुरक्षा मिळेल. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.